नमस्कार, आपण पाहत आहात Maza Awaj news channel. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे आणि बातमी आहे पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवड शहरात दबा धरून बसलेले सहा बांगलादेशी पकडले गेले. पिंपरी चिंचवड पोलिसांची जबरदस्त कारवाई. माझा आवाजची सविस्तर बातमी पहा.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे हद्दमध्ये, वाकड पोलीस स्टेशनचे हद्दमध्ये सहा बांगलादेशी, जे त्यांची आयडेंटिटी, त्यांची ओळख लपवून आणि इंडियन सिटीजन म्हणून आपल्याला रिप्रेझेंट करून इथे राहत होते. याची माहिती आपले क्राईम ब्रांचचे युनिट 4ला मिळाली होती. त्यांनी त्यानंतर या लोकांना ताब्यात घेऊन आणि त्यांची चौकशी केली. सखोल चौकशीनंतर निष्पन्न झाला की हे इलिगल इमिग्रेंट्स आहेत आणि ते ओरिजिनली बांगलादेशचे आहेत आणि इथे ते त्यांची आयडेंटिटी लपवून आणि राहत आहेत. त्याच्यानंतर कायदेशीर कारवाई करून त्यांना डिपोर्ट करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.